कोयनानगर परिसरातील फॉरेस्ट एस्केप संगमनगर परिसरात दुर्मिळ बॅरेड कवड्या जातीचा साप आढळल्याने सर्पमित्र सुखावले आहेत. एक्सप्लोर कोयना संस्थेचे राज राठोड, गणेश सपकाळ, सुनील राठोड, रवींद्र रोकडे, सागर सर हे संगमनगर परिसरात पक्षी निरीक्षणासाठी गेले असता त्यांना वेगळा साप आढळून आला. त्याचे जवळून फोटो घेतले असता तो बॅरेड कवड्या जातीचा साप असल्याचे सिद्ध झाले आहे. कोयना भागात आजपर्यंत अनेक दुर्मिळ प्रजातीच्या प्राणी व पक्ष्यांचा अधिवास आढळून आला आहे. निसर्गाने भरभरून दिलेल्या कोयना भागात जैवविविधता असल्याने संशोधनासाठी देश परदेशातून अभ्यासक येत असतात. त्याचप्रमाणे कोयना भागातील स्थानिक पक्षीप्रेमी, निसर्गप्रेमी निसर्गातील बदल व जीवजंतूंच्या हालचाली व जीवनशैलीच्या नोंदी ठेवत असतात. यापैकी एक्सप्लोर कोयना ही संस्था असून या संस्थेने आजवर अनेक वन्यजीवांना जीवनदान दिले असून या सापाचे संवर्धनासाठी नेहमीच अग्रणी असतात. यापैकी एक्सप्लोर कोयना ही संस्था असून या संस्थेने आजवर अनेक वन्यजीवांना जीवनदान दिले असून सापांच्या संवर्धनासाठी नेहमीच अग्रणी असतात. कोयना परिसरात पर्यटन वाढीसाठी ही संस्था कायम प्रयत्नशील असते. बॅरेड कवड्या साप हा बिनविषारी असून निशाचर आहे. हा साप मण्यार या विषारी सापासारखा दिसतो. या सापाच्या शरीरावर मध्यभागी तोंडापासून शेपटीपर्यंत पिवळे टिपके असतात. कोयना भागात या प्रजातीचा साप सहसा आढळत नाही. भारतात या सापाचे अनेक ठिकाणी अधिवास असल्याचे आढळते. बॅरेड कवड्या सापाची लांबी एक ते दोन फूट असते. त्याचे खाद्य सरडे, पाली, सापसुरळी किंवा त्याची अंडी व उंदीर आहे. ऑगस्ट महिन्याच्या आसपास या सापाची मादी दोन ते चार अंडी देते. या सापाला हातळला असता हा साप सहसा चावत नाही. पक्षी निरीक्षण करताना हा साप आढळून आला. आपल्या लोकप्रिय पंचनामा न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.